मित्रांनो, परवा एक फार मजेशीर किस्सा घडला. रात्री एक दोन तीन इमर्जन्सी ॲडमिशन्समुळे मला रात्री घरी जायला आणि झोपायला पहाटेचे चार वाजले. चार वाजता झोपल्यानंतर सकाळी सात वाजता फोन वाजला. फोन उचलला, काहीतरी कोणाची तरी इमर्जन्सी असेल, अननोन नंबर आहे, तरीही फोन उचलला. फोन उचलल्यावर समोरचा माणूस म्हणला, ओळखलं का सर? परवा दिवशी माझा मुलगा आपल्याकडे ॲडमिट होता, त्याला लिव्हरवर सूज होती, तुम्ही चांगलं करून घरी पाठवलं. म्हणलं हां हां बोला. माझ्या डोक्यामध्ये दोन तीन प्रश्न येऊन गेले की आता काही झालं असेल का, आता परत रक्ताची उलटी वगैरे झाली का, लिव्हरचा काही प्रॉब्लेम झालाय का, म्हणजे एक दोन चार गोष्टी डोक्यात येऊन गेल्या. आणि त्यांनी पुढं बोलायला चालू केलं की सर, मी जरा पुण्याला आलो होतो आणि इथे नाश्त्याच्या वेळेला फक्त ब्रेड आणि बटर चीज हेच अवेलेबल आहे, तर मला हे विचारायचं होतं की ते ब्रेडला चीज लावू का नको, का नुसताच ब्रेड देऊ त्याला. इतका राग आला, इतकी तळपायाची आग मस्तकात गेली की मी रात्रभर झोपलेलो नाही. माझ्या डोक्यामध्ये तो एक स्ट्रेस होता आणि सकाळी सात वाजता मला हा माणूस हा प्रश्न विचारतोय. मी थोडंसं त्याला रागवलो की तुम्ही असं ह्या वेळेला मला फोन करून त्रास नाही द्यायला पाहिजे, की आमचं काय चालू असतं काय नाही, बिईंग अ डॉक्टर रात्रीची इमर्जन्सी असेल किंवा काय असेल, सकाळी सातला फोन करून तुम्ही हे सगळं विचारता. एक दोन पाच मिनटं मी बोललो त्याच्याशी. एवढं सगळं झाल्यानंतर तो माणूस बोलला, सॉरी सर, पण एवढं सगळं सांगून तुमची झोप मोड करेपर्यंत तुम्ही फक्त हो किंवा नाही म्हणून फोन ठेवून झोपला असतात की. आणि मी फोन कट केला आणि एक पाच मिनिटानंतर विचार केला की ह्या माणसाच्या बोलण्यात तथ्य आहे. रात्री घडलेल्या गोष्टींमुळे किंवा माझ्या कालच्या स्ट्रेसमुळे मी सकाळी त्याला एवढं भाषण दिलं पाच मिनिटं, पण तेवढ्या वेळात मी हो किंवा नाही म्हणून झोपू शकलो असतो. इथेच आपण सगळे चुकतो. डॉक्टर असू, सामान्य माणूस असू, आपल्या डोक्यात दिवसभराचा स्ट्रेस, कामाचे काही विचार, ह्या सगळ्या गोष्टींनी नंतर झालेल्या छोट्या मोठ्या गोष्टीला आपण ओव्हर रिॲक्ट करतो. कदाचित त्याची त्यावेळेला गरजही नसते. आपण साध्या एक दोन शब्दांमध्ये तो विषय संपवू शकतो, पण आपण तो संपवत नाही आणि मग तो ताण, तणाव, स्ट्रेस, बीपी वाढवायला कारणीभूत ठरतो. तुमच्या आयुष्यात असं होतं का की तुमचा कुठल्या तरी कामाचा स्ट्रेस आपल्या घरच्यांवर किंवा अजून कोणावर तरी उगीच निघतो आणि नंतर आपल्यालाच पश्चाताप होतो की मी एवढं बोलायला नको होतं? असं होतं का तुमच्याशी? होत असेल तर मला असं वाटतं की याच्यावर आपण थोडंसं स्वतःकडे आत्मनिरीक्षण करून ह्याला बदलू शकतो आणि रागावर नियंत्रण मिळवू शकतो. काय वाटते तुम्हाला?